तर मी आज बनवणार आहे कंगवा अडकवायचं, काय म्हणते तर त्याला, काय का असं ना पहिलं बनवून तर दाखवते. तर ही पहिल्यांदा आपल्याला सगळं कट करून घ्यायचं या.
गंगावन गंगावन.
नाही गंगवण नाही, दुसरं काय करायचं त्याला, काय तर म्हणते ती, आपल्याला काही नाही. कट करून खाली. तर याच्यात आपण दोन भाग करून घेतले ते, त्याच्यातल्या सगळ्या दोऱ्या दोऱ्या काढून घ्यायच्या बाजूला आपल्याला.
मी काढू येऊ काय? मी काढायला येऊ काय?
हे दोरा आणि बांगडी पण आपल्याला लागणार आहे. तर तू इकडे धर, ही पकडतो. थांब, कसं पण ओढू नको.
हे मांजरातच काय आहे मध्ये हे घेतो सगळं, मी हे करते ते कापते इकडं. तर हे बघा, हे सगळं काढून घेतलं ह्याच्यातल्या दोऱ्या दोऱ्या बाजूला. नुसतं हे राहिले. आता एका बाजूच झाले, एका बाजूच्या ही पण काढून घ्यायचं सगळं आतल्या दोऱ्या. तर हे बघा,
हे बघा आता ह्याचं सगळं मोकळं केलं आणि इकडं माझ्या हातात दिलं.
हा, आणि ह्याच्या सगळ्या दोऱ्या मधल्या मधल्या कापून आता ही ती काढून घेतली तर आपल्याला ही काढून घ्यायची बाजूला सगळ्या कापून.
हां.
आता चला मी ही कापून घेते आणि ह्या निळ्या ज्या दोऱ्या आहेत ना बाजूला काढून घ्यायच्यात आपल्याला.
कलरचे दोन राहते.
अरे कसं केलं या, असं असतं वय.
अरे काप नवी ए.
थांब सोड जरा.
हां, कापलं कापलं सगळं. हां, आता विणीत घाला ते गंगवान काढलेलं बघलेलं.
तर हे सगळं मी बाजूला काढून घेतलंय बरं का.
हम्म.
तर आपल्याला ही बांगडी घेतली माझ्याकडं, तर हे बांगडीत आपल्याला ओवून घ्यायचं आहे. तर हे ओवून घेतलंय, ह्याला मी दोरा बांधून घेणार आहे आता. जरा असं.
बांधा बांधा पटपट. ते मांजरा काय करतंय तिकडं? त्या केसात टाकलंय कोणतरी तसं.
घसर बांधला.
तर हे बघा, ही गाठ बांधून घेतली, राहिलेला दोरा आपल्या एक्स्ट्रा कापून घ्यायचा आहे.
हम्म.
तर हे झालं या, याला थोडं थोडं इथं हे बांधून घेऊया. चल मग दाखवते मी आता.
हम्म.
तर हे थोडं थोडं घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याचे लटकन बनवून घ्यायचे ते. ते व्यवस्थित असं जुळवून घ्यायचं. काढताना पण ती विस्कटायचं नाही, कारण परत त्रास होते बरं का जुळवायला. त्याच्यामुळे मी आता काढताना व्यवस्थित सगळं काढून घेतलंय.
हम्म.
असे छोटे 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 ह्याला लटकन बनवून घ्यायचे ते असे.
असं बांधून घ्यायचं. राहिलेलं कापून
हे बघा, अशी मस्तपैकी लटकन करून घेतली तिने त्याला.
ही कापकी ह्याचं खालचं.
राहिलेला कापायचं आहे आता,
हं.
परत लाईन मध्ये करायचं आहे ह्याला.
हां.
आता तात्पुरतं बनवून घेतले, ह्याला पूर्ण असं गोल कट करून घेणार आहे मी, दाखवते. बघू दे राहिलं तिचं. मस्त असं तयार झालं आहे. आता इथं थोडी थोडी जागा राहिली ना, तिथं आपण निळ्या दोऱ्या लावून घ्यायची ते राहिलेल्या. तर इथं दोन दोन लटकणं बसणार आहे ते अजून पण, याची भरपूर होते ती. आणि ही साईडनं जी झिरमुळे त्या सगळ्या आपण नंतर कापून घ्यायचं ते. तर चला हे राहिलेले लटकन आपण बसवून घेऊया ह्याला.
दोन दोन बसते ते.
बसते ते कसं पण टाकलंय त्यामुळे पटापटा करायलाच येत नाही.
हो हो हो.
नको ते राहू दे आता. तर ह्याला घ्यायचं तर लाल नाही तर हिरव्यानं बांधून आता. ते असं सरळ करून घ्यायचं म्हणजे कापायला सोपं पडतंय आपल्याला.
आता बनवून तयार आहे. नाही आणखी.
बनवून तयार नाही, ह्याच्यात अजून खालवर झालं का कापून काढायचं.
तर बघा हे तयार झाले कंगवा अडकवायला. कंगवा तुम्ही चाप काय पण अडकू शकताय, असं करून अडकून राहतंय हे. आणि कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा. हां, आणि पहिलं तर कमेंट करायला विसरू नका. चला बाय.